नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे मेथीचे धपाटे. तर हे धपाटे बनवण्यासाठी मी एक मोठी वाटी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. नंतर मी एक जुडी कोथंब एक जुडी मेथीची निवडून घेतली आहे. नंतर कोथिंबीर बारीक चिरलेली, लसूण पेस्ट बनवलेली टाकून घेतली. नंतर हळद टाकली आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर हे मेथीचे पराठे खूप छान लागतात. नंतर लाल तिखट एक चम्मच, तुम्ही तिखट तुमच्या चवीनुसार टाका. हिरवी मिरचीचा ठेचा टाकला तरी पण खूप छान होतात. नंतर मी अर्धा लिंबू पिळून टाकला आहे. लिंबाने पण खूप छान असे हे मेथीचे पराठे तयार होतात, म्हणजे लवकर जिरतात, लवकर पच पचायला सो सोपे जातात. नंतर मी ही कोथिंबीर सॉरी मी ही मेथीची भाजी बारीक चिरून घेतली होती आणि आता ही मी या पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेते. तर मस्त अशी ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण पिठाला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले सर्व पिठाला लागतील असं मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे मस्त असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मेथीचे पराठे खूप छान असे लागतात खायला, दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप मस्त लागतात, लोणचंसोबत. तर असं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ मस्त असं घट्टसर चुरायचं आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवर नवीन रेसिपी व्हिडिओ टाकेल तुम्हाला बघायला मिळतील. तर मी हे पीठ बघा असं मस्त मळून घेतलं आणि तेलाचा हात लावून अर्धा तास झाकून ठेवलं होतं. नंतर अर्धा तासानंतर मी याचे पराठे बनवायला घेतले आहेत. तर हे पराठे बनवायला घेतले आहेत. नंतर मी याच्या लाट्या बनवून घेतल्या. तर लाटी अशी बनवून घ्यायची आहे मस्त अशी छोटी छोट्या, तुम्हाला ज्या साईजचे बनवायचे त्यानुसार धपाटे. तर अशी लाटी घेतली आणि पिठामध्ये बुडवायची आणि आता मस्त अशी ही आपण पोळी लाटतो तशी हे धपाटे लाटून घ्यायचे आहेत. तर मस्त असे धपाटे तयार करून घ्यायचे, छोटे छोटे होल बनवायचे त्याला. नंतर मी तवा ठेवला होता तापण्यासाठी, तवा चांगला तापवू द्यायचा आहे. नंतर तवा चांगला तापला की लगेच याच्यावरती पराठा टाकायचा आहे आणि या होलमध्ये थोडं थोडं तेल टाकायचं आहे. नंतर या होलमध्ये थोडं थोडं तेल टाकायचं, दोन्ही साईडने थोडं थोडं तेल वतायचं दोन्ही साईडने, आणि पूर्ण साईडला पण तेल टाकून घ्यायचं. नंतर एका साईडने पराठा भाजला की नंतर पलटायचा.
आणि दोन्ही साईडने मस्त असा भाजून घ्यायचा. तर खूप मस्त लागतात हे मेथीचे पराठे. तर तुम्ही तूप लावलं तरी पण खूप छान चव येते याला. तुम्हाला असे सर्व मी पराठे तयार करून घेतले आहेत. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.